मी प्रशांत घोलप, निर्भय महाराष्ट्र पार्टी पुणे शहर अध्यक्ष ही नियुक्ती श्री जितेंद्र भावे सर यांच्या माध्यमातून मला मिळाली आहे. जितेंद्र भावे सरांचं काम पाहून कुठलंही वेगळं राजकारण न करता फक्त जनतेसाठीच काम करणं हे पाहून मी या पक्षात प्रवेश केला आहे आणि मला प्राधान्य भेटले जितेंद्र भावे सरांकडून. आज जितेंद्र भावे सर पूर्ण देशात प्रसिद्ध झालेले आहेत. ते प्रसिद्ध असे झालेत की राजकारणी नव्हे तर जनतेचे काम करणारे चांगले नेते म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत.
तुम्हाला एकच तुम्हाला एकच प्रश्न, पुण्याचा खूप मोठा प्रश्न आहे म्हणजे वाहतूक समस्या, त्यावर तुम्ही कसं, कारण शहराध्यक्षपद घेताय तुम्ही, तर तुम्ही क त्यावर कसा तोडगा काढण्याचा प्रयत्न करता?
चांगले वाहतूक समस्यासाठी बरेच काय आता सरांकडून मला मार्गदर्शन भेटणार आहे,
हां, ठीक आहे,
त्याचं आम्ही निवारण नक्कीच करू लवकरात लवकर.
ठीक आहे. जिल्हाध्यक्ष कोण आहेत? हां, घ्या तुम्ही, तुमची ओळख सांगा.
हे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहे.
अच्छा, ग्रामीण, बोला.
अ, नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण कासार, पुणे जिल्हाध्यक्ष ग्रामीण. आदरणीय भावे सरांच्या आदेशानं, आशीर्वादानं आणि प्रेरणेनं मी या पदाचा कार्यभार नुकताच स्वीकारला आहे आणि त्यांच्या या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी जे काही जोखीम, जी काही जबाबदारी, जे काही कर्तव्य मला पार पाडता येतील ते मी कसोशीनं पार पाडेल.
तोच प्रश्न तुम्हाला आहे. ग्रामीण भागात तो
ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वेळा आपण रोडवर वाचत असतो की ट्रॅफिकची समस्या ही वाहनांच्या गर्दीमुळे होते, पण त्याच्यापेक्षा मुख्य समस्या आहे ती मानसिकतेची.
नाही, खड्ड्यात खूप नाही नाही ग्रामीण भागात जर फिरायला गेलो किंवा रस्त्यात गेलो तर खड्ड्यात रस्ते किंवा रस्त्यात खड्डा, नेमकं काय कळत नाही.
लोकांना जर आपण
तर हां,
आम्ही जाऊन राजकारण्यांना जाब विचारू किंवा प्रशासनामध्ये ज्या जी लोक याला जबाबदार आहेत त्यांना त्या गोष्टी दुरुस्त करायला भाग पाडू. आणि मुख्य समस्या जी आहे ट्रॅफिकची, लोकांचं प्रबोधन करू, त्यांना सांगू की रस्त्याचे नियम पाळा आणि याच्यातून प्रयत्न.
पिंपरी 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 चिंचवडचं कोणाला तरी पद दिलं. हां, या, घ्या तुम्ही, घ्या.
धन्यवाद.
ते असं धरा, असं लपवा.
नियुक्तीपत्र नीट पकडा, दुसऱ्याकडे देऊन टाका.
नियुक्तीपत्रक द्या कोणाच्या तर. हां, तुमची ओळख सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव संग्राम पाटील. अ, मी अ, पिंपरी चिंचवड अ, शहर श- हो.
उद्यमनगरीमध्ये तुम्ही पद घेतलं आहे आणि उद्यमनगरीतलं खूप मोठी समस्या की रो बेरोजगारीचं प्रमाण वाढलं आहे आणि रोजगार कमी होतात, तर त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
त्याच्याकडे ॲक्च्युली या हा खूप मोठा प्रश्न आहे आता सध्या आपल्या समोर आणि याच्यामध्ये अ, भरपूर साऱ्या अ, अ, काही गोष्टी आहेत की ज्या जनसामान्यापर्यंत जर पोचल्या तर आपल्याकडे भरपूर अ, अ, व्यवसायाचे अ, मार्ग उपलब्ध आहेत, तर त्या ज जनतेसमोर पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित करू.
र रिक्षा कोणाला तरी पद मिळाले ना? हां, पुढे या. सांगा तुमची ओळख.
मी जहांगीर पठाण, रिक्षा युनियन, पुणे शहराध्यक्ष.
आता जो निर्णय दिला आहे सरकारने की एक आता सरकारने जो निर्णय दिला आहे की जर तुमच्याकडे कुठला उद्योग असेल किंवा काही तुम्ही धंदा करत असाल किंवा नोकरी करत असाल तर तुमचा रिक्षाचा परवाना रद्द करण्यात येईल, याबद्दल तुमचं काय मत आहे?
तसं सरकारने अजून जी आर नाही काढलेलं सर.
पण त्याच तसा या आणतायत ना, नियम आणतायत किंवा प्रस्ताव आहेत ना, तर त्यावर तुमची.